नमस्कार friend, me Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या नंदुबाईंच्या घरी. तर तिथे खाण्यासाठी म्हणून आम्हाला थोड्या शेंगा काढायला चालू आहेत आणि त्यांनी काय काय पिकं घेतलेली आहेत ते आपण बघणार आहोत. ही आहेत त्यांच्या घराच्या शेजारची विविध फुलझाडे.
मोगरा, मिरची, मिरची डासाळी काय?
डासाळी मिरची.
अच्छा. हे रानटी फुल आहे, किती सुंदर आहे बघा कलर याचा. तर हे आहे तेंडलीच्या झाडाचं फूल. तर हे आहेत गोंड्याचे प्लॉट, झेंडूची फुलं, किती सुंदर प्लॉट आहेत बघा. टोमॅटोच्या झाडांनाही छान फुलं आलेत, आता त्याला टोमॅटो लागतील. आणि या गोंड्याच्या झाडांना पण झेंडूच्या कळ्या येत आहेत. मला वाटतं ही दसऱ्याची तयारी असेल, दसऱ्यासाठी ही फुलं बाजारात विकायला नेली जातात. किती छान आहेत बघा प्लॉट केलेत. साईडनी ऊस वगैरे आहे. त्यांना धागे बघा कसे बांधले जातात वेलीवरती चढण्यासाठी टोमॅटोची झाडं. इकडे हा मूग आहे, भुईमुगाच्या शेंगा. ही आहे चवळी, चवळी दिडगा. तिकडे ते आहेत तुरी, तिकडे ऊस आहे.
ते छान मूग आलाय बघा. इकडे हे आमचे नंदुबाईचे मिस्टर, ते दादा शेंगा काढतायत. हो होय, शेतकरी. हा, हे बघा, हा शेंगा काढतायत भुईमुगाच्या. काय उत्तम शेती. हा हा. आता हे शेतकरी नवीन आहेत, आता ट्रेन ट्रेन होत आहेत थोडे थोडे. हे तुरीची झाडं आहेत बघा, साईडनं असे चांगले सगळ्या तुरी लावलेल्या आहेत. हे माझ्या नंदुबाईंचं शेत आहे, त्यांच्याकडे आम्ही आलो होतो. असेच हे बघा, हे सोयाबीनची झाडं आहेत. हे बघा केवढे सोयाबीन आलेत. ते विकतात, तेल काढतात, सोयाबीनची भाजीही बनवतात. केवढा प्लॉट आहे बघा सोयाबीनचा. हे बघा शेंगा आहेत मातीत लपलेल्या, शेंगा काढायला चालू आहे. या सगळ्यांनी शेंगा खायला. जमते का शेती? हा चालू. वा, हे बघा आमचे नवीन शेतकरी शेंगा काढतायत. छान छान आहेत का शेंगा?
आहेत आहेत त्या.
हे बघा जमिनीत शेंगा असतात असे, हे उकरून काढायचे किंवा उसपून पण काढले तरी चालतात.
हे शेंगाचे डहाळे आहेत.
हां, खांडून.
ह्या शेंगा
अच्छा अच्छा. हां, आणि नंतर ते असे तोडून घ्यायचे मग वेल जमवून असे, नंतर सुकवतात, मग शेंगदाणे काढायचे. तर ह्या ओल्या शेंगा छान लागतात भाजून किंवा शिजवून पण.
हा एवढाच वरा काढायचा ना.
भाजलेली शेंग छान लागते, काहींना उकडलेली आवडते, काहींना शिजवलेली आवडते. हे बघा, हां भाजलेली आवडते, सॉरी, उकडलेली शिजवलेली एकच. <laughs> काहींना उकडून खातात, काही जण शिजवून खातात. हो आहे भाजून. <laughs>
मग त्याला सांभाळला.
ह्या शेंगांची नाव काय आहे?
शेंगा आहेत ना.
धनलक्ष्मी.
आणि त्या
धनलक्ष्मी. ओ, त्या शेंगांचं नाव काय आहे? ह्या दोडका. हे वेगळं, इथे तीन जातीचे बियाणं आहेत. ही आहे धनलक्ष्मी, ही आहे दोडका आणि ते कडेचं काय म्हटलं? वेस्टर्न. अच्छा. हे जास्त फुलल्यासारखं आलेलं आहे बघा, ते दोडका काहीतरी आहे जात. हां, आणि ही थोडीशी वटल्यासारखी झालेली आहे, ती वेस्टर्न आहे. आणि ही धनलक्ष्मी. आणि ह्या शेंगा आम्ही अशा तोडून कलेक्ट केलेल्या आहेत.
दिलं की ते नोंद, नुकसान नोंद शेतकऱ्यांची.
इकडे जास्त पाऊस असल्यामुळं थोड्या शेंगा कमी आलेल्या आहेत यावर्षी.
ह्या शेंगा आहेत.
हां, हे बघा, अशी एक एक करून तोडायची शेंग ही. असे जाळीला असतात शेंगा. खूप साऱ्या शेंगा येतात, पण यावर्षी पाऊस इकडेही खूप झालेला आहे, त्यामुळं शेंगा कमी आलेल्या आहेत. शेंगाच्या पिकांना कमी पाऊस लागतो, भात शेतीला जास्त लागतो.
घरात आहे नाही रे.
तर हा बघा, आमच्या ताईने शेतीमध्ये घालण्यासाठी युनिफॉर्म दिलेला आहे, कपडे घाण होऊ नयेत म्हणून. तर तो घालून आम्ही आता शेंगा तोडतोय.
तर शेंगा काढून आणलेल्या आहेत. मग प्रत्येकाच्या अशा वाटणीच्या थोडे थोडी गटली करायला लागतात.
एक साईडचं काढलंच आहे.